शेतकरी मित्रांनो नमस्कार. <clears throat> आपला हा जो प्लॉट बघताय हा पंधरा झिरो बारा आणि पलीकडचा तेरा डबल झिरो सात असा प्लॉट आहे. पंधरा झिरो बारा आणि तेरा डबल झिरो सात या दोन्ही जातींची लागवड आपण एकाच दिवशी केलेली आहे. ही पंधरा झिरो बाराची तुम्हाला आत्ता मी फुटव्याची कंडिशन दाखवतोय. तर पंधरा झिरो बारामध्ये तसे फुटवे कमी आहेत, आत्ता फुटवे निघायला लागलेत, लेट निघायलेत, तरी पण एक तीन चार तीन चार अशी फुटव्यांची कंडिशन, पाच खूप काही ठिकाणी अशी कंडिशन आहे. हे आत्ता असे फुटवे ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा दिसत असतील, असे निघालेत. आता तुम्हाला मी तेरा डबल झिरो सातची कंडिशन दाखवतो मित्रांनो. आता हीच कंडिशन तेरा डबल झिरो सातमधली बघा. ह्या तेरा डबल झिरो सातमध्ये एकाच दिवशीचे दोन्ही लागण आहेत, ह्या पंधरा झिरो बारा आणि तेरा डबल झिरो सात. ह्याच्यामध्ये तुम्ही फुटव्यांची कंडिशन बघू शकताय, सात आठ सात आठ फुटवे आणि चांगले जोमदार जाड फुटवे तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. पंधरा झिरो बारा हा फुले दोनशे पासष्ट आणि को चौऱ्याण्णव डबल झिरो आठ या जातींचा संकर आहे. आणि ही तेरा डबल झिरो सात ही जर जात बघितली तर फुले दोनशे पासष्ट आणि को एम दोनशे चोपन्न या जातींचा संकर आहे. ह्या दोन्हीमध्ये फुटव्यांची ॲबिलिटी जर बघितली तर या तेरा डबल झिरो सातला फुटवा चांगला जाणवतो.